बंधू आणि भगिनींनो, उपासक उपासिकांनो, आज आपल्या नवी मुंबईतील एक ऐतिहासिक क्षण छत्रपती शिवरायांच्या या अश्वारूढ पुतळ्यासमोर हा समाज एकवटलेला आहे. हे पाहून खरं म्हणजे छत्रपतींना देखील आनंद झाला असेल. या ठिकाणी नवी मुंबईतील विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध पक्षाचे, विविध विचारांचे लोक केवळ आपलं जे महाबोधी बुद्ध विहार आहे, आपण अनेक वर्ष सहलीच्या निमित्ताने बुद्ध मंदिराचं, बुद्ध विहारांचं, प्रेक्षणीय स्थळांचं दर्शन घेण्यासाठी पिकनिक काढतो. आपण महाबोधी विहाराला आपण दर्शन घेतो. आपण पाहिलं महाबोधी बुद्ध विहाराच्या समोरील भागामध्ये हिंदुत्ववादी लोक त्या ठिकाणी गंडा बांधण्यासाठी उपस्थित असतात. हे बुद्धविहार हे इतरांच्या ताब्यात आहे, ते बौद्धांच्या ताब्यात आहे. भारत देश हा बुद्धांचा देश आहे, ही जगाला त्याची ओळख आहे आणि बुद्धांचा देश आहे ही सत्य गोष्ट असताना या ठिकाणच्या बौद्धांना मात्र तो अधिकार या ठिकाणची संस्कृती, या ठिकाणचं व्यवस्थापन करत आहे. आणि म्हणून हा आक्रोश, आपला आवाज नवी मुंबईतून जावा यासाठी हा शांती मार्च या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी विविध पक्षाच्या सर्वच समन्वयक समन्वयक कार्यकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण सर्वांनी या मोर्चाची तयारी केली, प्रचार केला आणि आपल्या नवी मुंबईतील बौद्ध बांधवांनी, बौद्ध भगिनींनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली. त्याबद्दल मी समन्वयकांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यता मानतो. आणि असाच प्रसंग जर भविष्यात कधी आपल्यावरती ओढला तर अशाच मोठ्या संख्येनं आपण एकत्र येऊया, ही शपथ घेऊया. ज्याप्रमाणे काळाराम मंदिराचा सत्याग्रह अनेक वर्ष चालला, त्या सत्याग्रहाचे आज ही लोक आहेत. आपण देखील महाबोधी बुद्धविहाराच्या या आंदोलनामध्ये आम्ही देखील होतो, आमचे आईवडील देखील होते. हे चित्र निर्माण करण्यासाठी सर्वांनी जोपर्यंत हा विषय मार्गी लागत नाही, हे महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात अधिकृत मिळत नाही, तोपर्यंत या देशामध्ये आंदोलन चालू राहणार आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला हाक येईल तेव्हा तेव्हा आपण सर्वांनी एकत्रितपणे असंच यावं अशा त्यांची सद्भावना व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.